बाप वैतागले ठाकरे नावाची जादू. महाराष्ट्रात ठाकरे नावाचा करिश्मा बेफाम सुटला आहे. बापांनी पोरांना जन्म दिला तरी पोरं ठाकरे नावाचे गुणगान व बाळासाहेबांच्या फोटोला सलामी देताना दिसतात. त्यामुळे बापांत चलबिचल चालू झाली आहे. उद्धव ठाकरे सुद्धा सक्रिय झाले. आपल्या बापाला भलतेच बिलगतायत. प्रकरण आता सुप्रीम कोर्टात आहे. प्रश्न शिवसेनेचा नसून बापाचाच उभा ठाकला आहे. महाराष्ट्रात ज्यांना चवली पावली किंमत नाही ते सुद्धा आज उद्धवजींवर बोलून आपला TRP वाढवताना दिसत आहेत. ठाकरे नावाचे वलय एवढे मोठे आहे की खाल्लेले अन्न सुद्धा हजम करण्यासाठी काही मंडळी ठाकरेंवर बोलतात. महाराष्ट्रात आता हा पायंडाच पडला आहे. कुणालाही हुक्की आली की सरळ ठाकरेंवर बोलायचे. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये किंवा चॅनलवर आपोआप बातमी बनते. त्यासाठी लाठ्या काठ्यांची आता गरज राहिली नाही. ज्यांना ठाकरेंनी घडविले ते सोडून जरी गेले असले तरी धापा टाकत टाकत शेवटी ठाकरेंच्याच नावाचा टाहू फोडतात, मग ते कितीही फुटे असोत. 5 वर्षापूर्वी पंतप्रधान उद्धवजींना उद्धव मेरे छोटे भाई म्हणाले होते. त्याला सारी दुनिया साक्षी आहे. अमरावतीच्या सभेत हा किस्सा घडला. त्यानंतर ठाकरे मुख्यमंत्री झाले. मोठ्या भावाने छोट्या भावाचे सरकार उलथविले. मर्जीचे मतलबी सरकार आणले. छोटा भाऊ सुप्रीम कोर्टात उभा ठाकला. लोकशाही रक्षणासाठी राज्यघटना, संविधान व सार्वभौमत्व जे सुद्धा डॉक्टर आंबेडकरांनी लिहून ठेवले, गदागदा हलवून जागे केले. आजही पंतप्रधान म्हणतात, उद्धव ठाकरे मेरे दुश्मन नहीं, जब भी कोई संकट आ खड़ा हो जाए उनको सहाय्य करने वाला पहला व्यक्ती मैं रहूंगा. मग महाराष्ट्रात त्यांच्याच पक्षाची चिल्ली पिल्ली थिल्लर आज आरडाओरडा करतात, त्याला लोकांनी काय समजायचे? भाऊ भाऊ खरी भाऊबंदकी किंवा नातीगोती सर्व कचराकुंडी. कोणी किती सुद्धा बडाया मारू द्या, ठाकरे नावाचे तेवढे वलय नक्कीच आहे. बाप सोडून राजकारणी ठाकरे ठाकरे करत सुटलेत. महाराष्ट्रात तरी बाप वैतागले. कार्ट्याला आम्ही जन्म दिला की ठाकरेंनी, खासगीत बोलतात. स्वर्गात ठाकरेंना काय वाटत असेल कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर कळवा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.